माणसाचा जन्म झाल्यापासून त्याला जगण्यासाठी नैसर्गिक घटकांची आवश्यकता असते. अगदी जन्म झाल्यावर पहिला श्वास घ्यायला सुद्धा आपल्याला निसर्गातून मिळणाऱ्या ऑक्सिजनवर अवलंबून राहावं लागतं. माणसाला लागणाऱ्या मूलभूत गरजा, अन्न, वस्त्र, निवारा याही माणसाला निसर्गातूनच प्राप्त होतात. म्हणजे आपण म्हणू शकतो की मनुष्य हा मुळापासूनच निसर्गावर अवलंबून असलेला प्राणी आहे. म्हणजेच मनुष्य हा निसर्गाचाच एक घटक आहे. आजच्या युगात शरीराचे विकार सुधरवण्यासाठी विविध पद्धतींचा वापर केला जातो, ज्यामध्ये होमिओपॅथी, ॲलोपॅथी इत्यादींचा मोठ्या प्रमाणात उपयोग होतो. पण बरेचदा या पॅथींचा उपयोग करून शरीर तर स्वस्थ होऊ शकते, पण पूर्ण बरे होण्यासाठी मानसिक स्वास्थ्य पण तितकेच आवश्यक असते. आणि हे मानसिक स्वास्थ्य बळकट करण्याची शक्ती फक्त निसर्गातच असू शकते. वाढत्या वयात शरीर थकत जाते आणि त्यावेळीच माणसाला अशा नैसर्गिक उपचाराची जास्त गरज असते. अशीच एक जागा Nagpur आतून अवघ्या बावीस किलोमीटरच्या अंतरावर तयार करण्यात आली आहे. संजीवन निसर्गोपचार आणि योग केंद्र ही जागा निसर्गाच्या सानिध्यात असून याच ठिकाणी वृद्धाश्रम देखील आहे. या निसर्गोपचार केंद्र आणि वृद्धाश्रमाचे अध्यक्ष संजय उगेमुगे यांनी सर्व बाबींचा विचार करून अवघ्या चार ते पाच एकरांच्या जागेत अतिशय लाभदायी उपचार केंद्राची एकोणवीसशे सत्त्याण्णव साली स्थापना केली आणि या ठिकाणी त्रिसूत्री सेवा दिली जाते, ज्यात वृद्ध सेवा, रुग्ण सेवा आणि गौ सेवा यांचा समावेश आहे. वृद्धाश्रमाच्या माध्यमातून मागील सव्वीस वर्षांपासून वृद्ध सेवा दिली जात आहे. तसेच गेल्या दोन वर्षांपासून निसर्गोपचार आणि योग केंद्राची सुरुवात करण्यात आली आहे. या ठिकाणची कौतुकास्पद बाब म्हणजे येथे असलेल्या गौशाळेतून मिळालेल्या उत्पादनातूनच येथे कित्येक वर्षांपासून वीज निर्मिती देखील केली जाते. कुठलीही वस्तू नैसर्गिक मर्यादेच्या बाहेरून आणून वापर करण्यास यांचा विरोध आहे, जेणेकरून या ठिकाणी उपचार घेत असलेल्या रुग्णांना निसर्गाशी जुळून राहता यावे. एखादा रोग जडल्यास रोगाचे मूळ कारण शोधण्यास विशेष महत्त्व दिले गेले पाहिजे आणि त्यामुळेच निसर्गोपचारामध्ये शुद्धीकरण क्रियेवर अधिक भर दिला जातो. शुद्धीक्रियेसाठी योगाचे षटकर्म वापरले जातात, ज्यामध्ये धौती अत्यंत फायदेशीर आहे. मुखधौती, वमन, नेती, मूलधौती म्हणजेच एनिमा, शंख प्रक्षालन इत्यादीचा आंतरिक शुद्धीसाठी वापर केला जातो. तर बाह्य शुद्धीकरणासाठी घर्षण स्नान, स्टीम बाथ, पंक स्नान इत्यादींचा वापर केला जातो. विशिष्ट अवयवांचे कार्य अधिक बळकट करण्यासाठी आणि वृद्धिंगत करण्यासाठी G H pack, kidney pack, hydropack, गरम थंड शेक इत्यादी उपचार केले जातात. संजीवन निसर्गोपचार आणि योग केंद्र हे संपूर्ण विदर्भातील असे एकमेव ठिकाण आहे जिथे निसर्गोपचाराची चौमुखी व्यवस्था उपलब्ध आहे.
जलचिकित्सा, मृदा चिकित्सा, सूर्यचिकित्सा, physiotherapy, acupressure, acupuncture, ozone therapy, osteopathy, मसाजचे विविध प्रकार येथे उपलब्ध आहे.
सध्या आपण आहोत अवघ्या Nagpur पासून फक्त बावीस किलोमीटर दूर अंतरावरती अ, संजीवन निसर्गोपचार आणि योग केंद्रावरती. आपण माझ्या मागे हा परिसर बघू शकता. अतिशय सुंदररित्या असं निसर्गाच्या सानिध्यामध्ये हा परिसर आहे. या ठिकाणी वृद्धाश्रम देखील आहे आणि या ठिकाणी आपण पाहू शकता अ- अतिशय असं हिरवं असं वातावरण आहे. हिरवंगार असं निसर्गाच्या सानिध्यामध्ये या ठिकाणी निसर्गोपचार देखील होतात. म्हणजे ज्या प्रकारे आपण म्हणू शकतो की अ, ॲलोपॅथीवरती किंवा दुसऱ्या कोणत्या उपचारावरती एक मात देण्यासाठी आणि कसं निसर्गाच्या सानिध्यामध्ये अ, व- व्य- व्यक्तींचा किंवा आपण जे पेशंट म्हणू शकतो त्यांची ट्रीटमेंटवरून निसर्गाच्याच पूर्ण अ, सानिध्यामध्ये हे अ, पूर्ण अवघ्या चार ते सहा एकराच्या हून जास्ती याच्या अंतरामध्ये अ, हे सगळं बांधलेलं आहे. आणि याचे जे अ, अध्यक्ष आहेत ते डॉक्टर संजय सर आपल्यासोबत सध्या आहेत. सर, एवढं सुंदर निसर्गाच्या सानिध्यात आपण हे सगळं निर्माण केलेलं आहे, आपण याबद्दल काय माहिती द्याल?
संजीवन सोशिओ मेडिकल फाउंडेशनची मी एकोणीसशे सत्त्याण्णव साली स्थापना केली. संजीवन म्हणजे हे त्रिसूत्री याच्यावर आधारित आहे, वृद्धसेवा, रुग्णसेवा आणि गौसेवा. तर वृद्धसेवेच्या माध्यमातून आम्ही मागील सव्वीस वर्षापासून इथे वृद्धाश्रम चालवतो आणि आता सोबतच इथे ह्या पहाडीवर निसर्गरम्य सगळं तयार करता करता आम्ही जवळजवळ दोन लाख झाडं लावलेली आहेत आणि त्याला स्वयंस्फूर्ण करण्यासाठी आमच्या जो गोशाळा आहे त्या गोशाळेच्या माध्यमातून जे काही उत्पन्न निघतं आणि त्याच्यापासून जे काही त्याच्यावरच आमचा त्या बायोगॅसवर स्वयंपाक होतो. सो आमची स्वतःची वीज आम्ही स्वतःच तयार करून वापरतो. आणि आता इतक्यातच जवळ म्हणजे दोन वर्षापासून दोन ऑक्टोबर दोन हजार बावीस साली आम्ही निसर्गोपचार आणि योग केंद्र, जे विदर्भामधलं पहिलं रेसिडेन्शियल पन्नास बेडचं संपूर्णपणे नैसर्गिक माध्यमातून रोग्यांची वेगवेगळ्या रोगांची तपासणी करून आणि त्यावर उपचार हे नैसर्गिकरित्या करण्याचा आमचा प्रयत्न आहे. आणि इथे जे जेवढे काही उपकरणं आहेत हे ॲट पार विथ ज्या काही बेसिक नीड्स आहेत निसर्गोपचार केंद्राच्या, ज्यामध्ये वेगवेगळ्या थेरपीज आहेत, जसं मड थेरपी आहे, मसाज थेरपी आहे, हायड्रोथेरपी आहे, कोलोन हायड्रोथेरपी आहे, सौना बाथ आहे, सर्क्युलर जेट बाथ आहे आणि ओझोन थेरपी आहे, शिरोधारा आणि पंचकर्म या माध्यमातून आणि एक चांगली लाईफस्टाईल मॅनेजमेंट करून वेट रिडक्शन म्हणा किंवा डायबिटीज, ब्लड सार सारख्या किंवा पोटाच्या आजाराच्या रोगांवर नैसर्गिक माध्यमातून ट्रीटमेंट करून लोकांना रोगमुक्त करण्याचं आमचा हा एक छोटासा प्रयत्न आहे.
सर, पण ही एक एवढी सुंदर सं संकल्पना आहे. आपण जसं पाहतो की निसर्गाच्या सानिध्यामध्ये आपण एवढं चांगली एक संकल्पना राबवली आहे. या संकल्पनेची कल्पना आपल्याकडे कुठून आली किंवा असं काय घडलं होतं की आपल्याला असं वाटलं की हे सगळं आपण सुरू करावं?
मी जरी ॲलोपॅथीचा कान नाक घसा आणि कॅन्सर तज्ज्ञ आहे तरी पण पहिलेपासूनच माझा नैसर्गिक किंवा नॅचरोपॅथी आणि योगा याकडे जास्त कल होता आणि स्वतःच्या प्रॅक्टिसला सांभाळून ॲलोपॅथीची प्रॅक्टिस करून, पण प्रामुख्याने कोरोना काळानंतर मला असं वाटलं की लोकांची जी इम्युनिटी कमी आहे, लोकांना वेगवेगळे आजार आहेत, कोरोनामध्ये आपण ऐकलं की यांची इम्युनिटी कमी आहे म्हणून त्यांना जास्त तो कोरोना प्रकार वाढता, तर लोकांची इम्युनिटी वाढवावी आणि एक लोकांना नैसर्गिक याच्यातलं निरोगी वातावरण देऊन त्यांना अधिक सक्षम करण्याचा प्रयत्न करावा या निमि या उद्देशानेच. आणि सोबतच इथे ऑस्टिओपॅथी जी आहे की ज्याच्या माध्यमातून जे काही पाठदुखी आहे, मान मणक्याचे आजार आहेत, शोल्डरचे आजार आहेत, कमरेचे आजार आहेत, घुटण्याचे आजार आहेत, हे विदाऊट ऑपरेशनसुद्धा चांगल्या रीतीने योगा आणि एक्सरसाइज आणि मसाज थेरपीने होऊ शकते. तर त्या ऑस्टिओपॅथी आणि फिजिओथेरपीचा वापर करून आम्ही लोकांना चांगलं करण्याचा प्रयत्न करतो आहे.
की एक निसर्गाच्या सानिध्यामध्ये एवढा चांगला हा प्रकल्प डॉक्टर संजय सरांनी उभारलेला आहे. आणि जसं की आपण ऐकलं, गॅस असेल किंवा इलेक्ट्रिसिटी असेल किंवा दूध असेल, दुधामधनं त्यांच्यासाठी आपल्याकडे गौशाळा आपण बघितली दृश्यांमध्ये, गौशाळेमधनं निघणारं जे खत आहे ते तेच खत हे अ, जे आपले झाडं लावले त्याच्यासाठी पण वापरतात, सोबतच ते बायोगॅसचं पण बनवतात. म्हणजे अतिशय सुंदर असं निसर्गरम्य वातावरणामध्ये वृद्धाश्रम देखील आहे. तर इथे येणारे जे काही पेशंट्स असतील किंवा इथे येण्यासाठी अ, निसर्गोपचार करण्यासाठी जे लोक येतात त्यांना नक्कीच एक आनंदमय वातावरणामध्ये आपले दिवस काढता येतात. आपण नक्कीच या निसर्गोपचार व योग केंद्राला भेट द्यावी. कॅमेरामॅन सम्राट गोटेकर सोबत धवल घोलप, Deshonnati, Nagpur.